नमस्कार. आपले काय चुकले याचा शोध घेणारे पुढे जातात आणि इतरांचे कुठे काय चुकले आणि चुकतंय का हे शोधत बसणारे मागे राहतात. आपल्या पुढे जाणाऱ्याला वाट द्यावी, आपल्यासोबत असणाऱ्याला साथ द्यावी आणि आपल्या पाठीमागे पडणाऱ्याला हात द्यावा. असं केलं तर आपल्या आयुष्यातही काही कमी पडणार नाही. काय करायचं आहे, अगदी काय खायचं प्यायचं आहे, अशा छोट्यातल्या छोट्या ते मोठ्या निर्णयापर्यंत आपण आपल्या मनाचं ऐकायचं असतं. आपल्या मनाचा विचार करायचा असतो. जर असं केलं तरच आपण मनापासून सुखी आयुष्य जगू शकतो. नाहीतर आयुष्यभर आपल्यावर मन मारून जगण्याची वेळ येते. म्हणून आयुष्यात इतरांच्या नाही तर स्वतःच्या मनाला जपा. ज़िंदगी में दूसरों को ये तीन चीज़ें देते समय सतर्क रहना चाहिए, सलाह, जुबान और उधार, क्योंकि ये चीज़ें देने के बाद अपनी मर्जी से वापस नहीं आती और वैसी अपेक्षा करना मूर्खता है. धन्यवाद.